महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाणे जिल्ह्यात राजकीय समीकरणांना वेग आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असून यामुळे राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गडाला मोठा धक्का बसलाय. ठाण्यातील आनंदाश्रम येथे झालेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. ठाण्यातील राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विलास पाटील, ठाणे शहर विधानसभा अध्यक्ष अभिषेक पुसाळकर, ओवळा माजिवडा विधानसभा महिला अध्यक्ष राणी देसाई यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचा सल्ला देत इशाराही दिलाय. पक्षासाठी झोकून देऊन काम करा असं आवाहन करत पक्षात वशिलेबाजीला स्थान नाही असा इशारा दिलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका येत्या काही महिन्यात होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून यातूनच पक्षप्रवेशाला सुरुवात झाली आहे. ठाण्यातील आनंदाश्रम इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक योगेश जानकर आणि शिवसेनेचे ठाण्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला शिंदे यांनी या सर्वांचं पक्षात स्वागत करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. आज झालेल्या या प्रवेशामुळे जिल्ह्यातील शिवसेना अधिक भक्कम झाल्याचं त्यांनी सांगितलं.